आझाद मैदान, मुंबई. शिवा संघटना व राष्ट्रीय ओबीसी आरक्षण परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या धरणे आंदोलनाला भेट. मुंबईतील आझाद मैदान येथे ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर शिवा संघटना आणि राष्ट्रीय ओबीसी आरक्षण परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या धरणे आंदोलनाला आज भेट दिली. मराठा समाजाला कुणबीमधून ओबीसी प्रमाणपत्र मिळावे या राज्य सरकारने दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या शासन निर्णयाविरोधात हे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी उपस्थित ओबीसी बांधवांना संबोधित करताना म्हटले की, पेक्षा जास्त या मुंबईत अनेक आंदोलने झाली, पण असे वेठीस कोणी धरले नव्हते. आजचे आंदोलन करणारे काही मराठा समाजाचे नेते नाहीत. मराठा समाजात अनेक सुसंस्कृत आणि विचारवंत नेते झाले आणि आजही आहेत. आज तेच नेते या दिशाभूल करणाऱ्या आंदोलनाचा भांडाफोड करत आहेत. आंदोलनांच्या मागण्या आणि सरकारची उत्तरं आधीच ठरवून ठेवल्या जातात, अशी टीका करत त्यांनी पुढे सांगितले की, पेक्षा जास्त एकोणीसशे एक्क्याण्णव साली महसूल मंत्री आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली मुंबई महापौर म्हणून कार्यरत असताना असे कायदे कधीच पाहिले नव्हते. कुणबी समाजाला आरक्षण द्यायला आम्हाला विरोध नाही, तसेच मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायलाही विरोध नाही. मात्र ओबीसी आरक्षणात गोंधळ घालणे चुकीचे आहे. केंद्र सरकारने आर्थिक मागास प्रवर्ग ई डब्ल्यू एस निर्माण करून मोठ्या समाजघटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, असे नमूद करत त्यांनी सांगितले की, पेक्षा जास्त ई डब्ल्यू एस मुळे इतर राज्यांतील आरक्षण आंदोलने थांबली, पण महाराष्ट्रात हे आंदोलन जाणीवपूर्वक चालू ठेवले गेले. समाजाची दिशाभूल करून ओबीसी आरक्षणात हिस्सा मागण्याचा हा प्रकार आहे. न्यायालयाने अद्याप याचिका फेटाळलेली नाही, केवळ अंतरिम स्थगिती नाकारली आहे, असे सांगून पेक्षा जास्त न्यायदेवता निश्चितच ओबीसी समाजाला न्याय देईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ व शिवा संघटनेचे प्राध्यापक मनोधर धोंडे, ओबीसी आमदार रत्नाकर गुट्टे, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, आगरी नेते राजाराम पाटील, चंद्रकांत बावकर, अरुण खरमाटे यांच्यासह राज्यभरातील ओबीसी समाजाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.